जुन्नर तालुका हा कृषीप्रधान तालुका. या तालुक्यामध्ये शेतकरी विविध प्रकारचे शेतामध्ये पिकं घेऊन वेगवेगळे प्रयोग करत असतो. आता सध्या उन्हाळा आहे. टोमॅटो जुन्नर, आंबेगाव, खेड या तीन तालुक्यामध्ये टोमॅटो अधिक प्रमाणात घेतले जातात. प्रामुख्याने खेड म्हणण्यापेक्षा जुन्नर, आंबेगावमध्ये टोमॅटोचं क्षेत्र जास्त आहे. येडगाव धरण बाजूला आहे, पाण्याची मुबलकता आहे, त्यामुळे लोक उन्हाळ्यामध्ये टोमॅटो करत असतात. टोमॅटोचं पीक करत असताना टोमॅटोच्या पिकावर जास्त रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही, खर्च कमी कसा होईल याबाबतची काळजी घेत असतात. टोमॅटोची लागवड करत असताना मल्चिंग पेपरचा वापर करतात का जेणेकरून टोमॅटोमध्ये जास्त गवत येणार नाही. सध्या टोमॅटोला बाजारभाव अतिशय कमी आहेत. 40, 50, 100 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तोडणी, वाहतूक आणि होणारा खर्च हे परवडत नाही. तरी देखील शेतकरी नाही ह्या पिकात नाही पुढच्या पिकात चार पैसे होतील ह्या आशेने काम करत असतो. परंतु सध्या शेतकऱ्याची परिस्थिती खूप अडचणीची आहे. आता टोमॅटो येडगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड होते. टोमॅटो अनेक प्रमाणाचा रोगांचा प्रादुर्भाव होतो. प्रामुख्याने तिरंगा आणि प्लास्टिक ह्या दोन व्हायरसचा प्रादुर्भाव अधिक प्रमाणात आहे. ही टोमॅटो तिरंगा असलेली किंवा प्लास्टिक असलेली आरोग्यासाठी घातक आहे. परिस्थिती अतिशय अवघड आहे. शेतकरीसुद्धा प्रचंड अडचणीमध्ये आहे. परंतु शेतकरी आज ना उद्या या पिकामध्ये चार पैसे मिळतील ह्या आशेने मायबाप सरकार आपल्याला काहीतरी देईल आणि या काळी आईची सेवा करताना ही काळी आईसुद्धा आपल्याला कधीतरी प्रसन्न होईल, त्यातून चार पैसे मिळतील आणि चार पैसे मिळले की आपली कच्ची बच्ची जगून आपलं कुटुंब चालवेल अशी त्याला अपेक्षा असते. आता सध्या उन्हाळा आहे, टोमॅटोची लागवड अधिक प्रमाणात झालेली आहे. ढगाळ वातावरण आहे, रोगट वातावरणामुळे टोमॅटो पिकावर करपा, बुरशी, व्हायरस अशा अनेक रोगांचा प्रादुर्भाव येणार असल्याने आणि फवारणीचा खर्च अधिक प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्याला मात्र मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kalwadi.